तर नमस्कार ताई, तू म्हणता असाल सोनूची मम्मीने कशाच दुकान मांडून बसली, पण हे दुकान नाहीये, हे दुकानातले कपडे. स्वामिनीला दाखव सोनूच्या पप्पा आधी.
तर स्वामिनी.
राग राग नको बघू बेटा, मी तुझे ड्रेस दाखवणार आहे.
हसली हसली समू, हसली ना तू?
<laughs>
नाही आई, हसती हसती ती. आता जर बरं लागू राहिलं ना, तर आई स्वामिनीला सांभाळू राहील ना, तर तवरक ही म्हणी की मला काही विषय नाही आज.
विषय आहे ना, एका त्याची कमेंट आली होती, तुम्ही स्वामिनीला रक्षाबंधनला ड्रेस घेतला का म्हणून. तर ताई, तिला रक्षाबंधनच्या दिवशी ड्रेस घ्यायचा होता, पण रक्षाबंधनच्या दिवशी तिची एक आत्या आली होती, त्या आत्याने तिला दोन ड्रेस आणले. आणि दुसऱ्या दिवशी परत मामा आला होता, परत एक आत्या आली होती, परत तिला तीन ड्रेस आले. म्हणजे रक्षाबंधनचे तिच्याकडं पाच ड्रेस झाले. म्हणून मी म्हटलं जाऊ दे, आता आपण ना मोठा ड्रेस घेऊ, हे छोटे छोटे बिना लय लहान होते, नंतर घालता येत नाही मग.
मोठा ड्रेस घालती कधी?
मोठी झाल्यावर.
अच्छा, नंतर घेऊ.
हा, तर मी आज तुम्हाला स्वामिनीचे सगळे ड्रेस दाखवणार आहे. आम्ही हा व्हिडिओ पहिले एका चॅनलवर टाकला होता, सोनूच्या पप्पाच्या.
तवा नव्हते एवढे ड्रेस.
तेव्हा नेमकीच एक महिन्याच्या आतलीच होती ती, तेव्हा मग थोडेच होते. आता खूप ड्रेस टाकले, तर आज मी तुम्हाला एक एक ड्रेस दाखवते तिचा.
तर पटपट दाखव, पुन्हा स्वामिनी रडायला लागन.
आणखी एक सांगायचं, ह्या कपाटामध्ये दोन्ही माझे आणि स्वामिनीचे ड्रेस जास्त राहणार आहे. पहिले माझ्या साड्या राहत होत्या, आता माझ्या इतके स्वामिनीचे ड्रेस राहणार आहे. सोनूचे आणि सोनूच्या पप्पाचे लगेच कमीत कमी ड्रेस राहते. दाखवू सोनूच्या पप्पा आता?
हा, दाखव.
इथून चालू करते बघा मी तिचे ड्रेस.
हा दाखवला होता आपण मागच्या वेळेस.
हा ड्रेस घेतलेला आहे माझ्या भावानी, गावातल्या मनसुख दादाने.
अच्छा.
हा, त्या ताई आल्या होत्या ना, त्यांनी ड्रेस आणि तिला कडे आणले होते.
तसं हालू काय राहिली तू?
हा.
तसं हालू नको ना.
अहो सोनू पप्पा, असे जवळून नाही घेत का असं असं कॅमेरा, त्याच्यामुळे असं
मी कॅमेरा घेतो ना, तू तिथंच ठेव ना.
बर.
हा.
हा ड्रेस काशी त्यांनी घेतलेला आहे माझ्या जाऊ बहिणी, नाव ठेवायची वेळेस स्वामिनीला. पण हा पण पहिल्याचाच ड्रेस आहे, पहिल्या कलेक्शन मधला.
ओके, तर पटपट दाखव हा.
हवा पटपट. हा पॅन्ट शर्ट आहे बघा, हा शर्ट आहे आणि पॅन्ट आहे त्याच्यावर. हे आमच्या राधा काकून आणलेलं आहे तिला नाव ठेवायच्या वेळेस.
हा हा लवकर वापरावं लागेल ना.
हा.
छोटा आहे.
बरेच बरेच ड्रेस तिचे छोटे छोटे उरायले सगळे, बी कुठं वापरायला काढू. हा फ्रॉक आहे.
हा कोणा घेले?
हा माझ्या लक्षात नाही, पण नाव ठेवायच्या वेळेसच आलेला आहे.
काही काही विसरू शकता आता.
हा.
कोणा आणले तर ते काही सांगता येणार नाही.
पण नाव ठेवायच्या वेळेसच आलेला आहे आपण ड्रेस.
हा जरा अलग पॅटर्नचा आहे, है ना?
हा, वेगळे वेगळे पॅटर्न येईल तिला.
छान आहे. आणि ही पॅन्ट आहे याच्यावर, भारी पॅन्ट बी मस्त आहे ड्रेस.
सगळेच ड्रेस भारी सोनूच बाप्पा तिचे.
हा.
हे सोनूच बाप्पानी स्वेटर घेतील तिला, हे पण दाखवते त्याला. तर हे बघा, इकून पॅन्ट आहे त्याला, सॉक्स आहे, हँड क्लोज आहे, टोपी आहे, सगळं आलेलं आहे त्याच्यामध्ये.
हिवाळ्यात घालू आता तिला, आहे ना?
उलनचं आहे.
हा, थंडीच्या टायमाला.
हा, हा ड्रेस तिला नैनाताई कुचे, हा नैनाताई कुचेनी आणलेला आहे त्या पार्लरवाल्या ताईनी.
हा.
आणि आणखी एक ड्रेस आहे त्यांचा पिवळा, तो पण दाखवते मी. दोन ड्रेस आणले होते त्यांनी तिला. हे मागच्या व्हिडिओत पण दाखवलं होतं मी तुम्हाला. हे आमच्या इथली रील स्टार जान्हवी गिरी त्यांनी आणलेले.
छान.
किती ड्रेस सोनूच बाप्पा.
हाव ना.
माझ्या लहानपणी तुम्हाला कत्ताही ड्रेस नव्हते असे.
आणि अजून बी किती ड्रेस येणार आहे तिला.
हो ना, किती घेणार आहे पुन्हा आपण पण.
हा आपण तिला
त्याच ताईने घेतलेला आहे. आता दाखवला ना मी गुलाबी कलरचा नाही ना ताई ना, त्यांनीच हा पण फ्रॉक घेतलेला आहे तिला.
तर हा ड्रेस आपण 2 महिनेच झालती त्या दिवशी घातला होता.
त्या दिवशी घातला होता, रक्षाबंधनाच्या दिवशी घातला होता.
आणि याच्यावर ती लय खुलून दिसत होती.
हा
पिवळ्या कलरना पिवळी पिवळी जरा दिसत होती.
हा, या मनी
हा आता भारीचा ड्रेस दिसू राहिला मला.
हा ड्रेस लय भारी तिचा आहे ना.
लय भारीचा आहे.
ती चालायला लागली तेव्हा येणार आहे ताई हा ड्रेस तिला.
हा.
हा ड्रेस तिला मनीषा ताईने घेतलेला आहे
सिल्लोडच्या.
सिल्लोडच्या. आणि तिने आता जो घातलेला आहे पिवळा ड्रेस तो बी त्यांनीच घेतलेला आहे. त्यांनी पण तिला दोन ड्रेस आणले होते. आणि आता कर्नाटकच्या ताई नव्हत्या का, सोनूज बाप्पाचा व्हिडिओ, राखी बांधाचा व्हिडिओ पाहिला तुम्ही, त्यांनी घेतला.
हा, छान ड्रेस आहे.
पॅन्ट शर्ट आहे पण.
बरोबर.
हा फ्रॉक बघा परत, हा मोठा आहे,
चॉकलेटी आहे ना?
हा चॉकलेटी कलर आहे हा. तर हा माझ्या मावशीने आणलेला आहे.
हा, मस्त आहे. तर व्हिडिओ पाहत राहा शेवटपर्यंत.
हा ड्रेस बघा,
वा, छान आहे.
ही पॅन्ट आहे त्याच्यावर, सॉरी.
क्या बात है.
हा ड्रेस तुमच्याच बहिणीने आणलेला आहे भोकरदनच्या,
गोदा अक्का ना?
नाही सेंड करताय ना.
मग अच्छा,
आणि हा पण आणलेला आहे त्यांनी एक.
सिनकरता येईनाच का?
हा, त्यांनी पण त्याच्या भाषेत दोन ड्रेस आणलेले.
बापरे. माया बहिणीला पा किती किती आनंद व्हायले. 3-4 बहिणीनं 2-2 ड्रेस आणले.
हो खरंच आणले.
<laughs> आहे ना? हा, छान आहे.
तू हलू नको तसं. <laughs> कॅमेरा हलून मी. हा.
हा ड्रेस आपण माझ्या मम्मीच्या घरी नव्हतो का, तो त्या दोन ताई नव्हत्या आल्या का, त्यातल्या एका ताईनं आणलेला आहे.
हा, संभाजीनगरच्या ताई होत्या.
हा, ही पॅन्ट आहे त्याच्यावरची, छोटी आहे. हा पण तिला मोठं झाल्यावर येईल.
जे छोटे छोटे ड्रेस आहे ते सगळे वापरून घे सोनूश मम्मी.
हा.
हा बी पहा आता किती मस्त ड्रेस आहे.
हा तुमच्या बहिणीने आणले.
गीताबाई नका?
हा.
हा, छान आहे.
ही पॅन्ट आहे त्याच्यावर छोटी.
हा.
हा पण मोठा झाल्यावरच येतो. हा मग मम्मीने घेतील तिला.
कधी आता आणला का?
नाही, पहिले.
पहिले. हा.
हा.
ही पॅन्ट आहे वाटतं त्याच्यावरची.
हा, पॅन्ट पण छोटी त्याच्यावरली. हा पण तिला मोठं झाल्यावर येतो.
हा.
आणि हा ड्रेस तिला सोनूज पप्पान घेतलेली.
कधी घ्यायली म्या येऊ?
ती झाली होती तेव्हा तिला तुम्ही दोन ड्रेस आणले होते.
हा.
तिथं घालायला दवाखान्यात.
तुझ्या मम्मीनंच घेऊन दिल होते. तुझ्या मम्मीच्या हाताने घेतले होते म्हणलं.
हा, मम्मीच्या हाताने घेतले होते, पैसे तुम्हीच दिले होते.
हा.
आणि सोनूज पप्पाच्या मित्राने आणलेले हा ड्रेस.
हा.
मग ते दादाने है ना?
हा, भानुदासराव मते पाटील.
हा, त्यांनी आणलेला आहे. हा पण ड्रेस ती चाला लागल्यावरच येणार आहे.
बरोबर, छान आहे हा बी.
रोज एक ड्रेस घाला जाईन ती, वेगळा वेगळा.
<laughs> बरोबर आहे.
माझ्या लहानपणापासून मोठ्यापणीपर्यंत मला इतके ड्रेस नव्हते सोनूज बाप्पा. हा ड्रेस बी तुमच्याच बहिणीने आणले.
वेलवेटचा आहे ना?
हा, हा ड्रेस मी रॉकान आणलेला आहे.
हा.
वखारीच्या.
पॅन्ट भारी आहे याच्यावरची. <laughs> हा. तुम्ही माणसाने हे काय ड्रेस दाखवते तीनदा तीनदा आणि हे दाखवते आणि ते दाखवते, तर काहीतरी विषय पाहिजे बुवा.
हा.
व्हिडिओ काढायला आहे का नाही? आणि तेवढंच आपल्या गप्पा होत्या, तुमचा आमचा संवाद होतो.
ही पॅन्ट आहे बघा.
छान आहे. हे कोणा गेले?
हे माझ्या मम्मीनं आता रक्षाबंधनला आणली तिला.
हा.
तर हे येते, एक ड्रेस येतो, एक नाही येत.
आणि हा आता?
हा वाढत्या अंगाचा आणली.
तुझ्या मम्मीनाच?
हा.
हा.
आणि आणि काही ड्रेस मी तिचे जे नवीन बी आहे ते वापरायला काढेली. तर भरपूर जणांनी अजून ड्रेस घेतलेले आहेत, आम्ही ते 10 ड्रेस तिचे वापरायला काढलेले.
हो, बाकीचे ड्रेस वापरायला आहे बरं का.
हा.
कोणी व्हिडिओ पाहत असन आणि म्हणत असं मोर ड्रेस नाही दाखिला, तर समजून घ्या की तुम्ही नशीबवान आहे, <laughs> ज्याला द्याला त्याला ड्रेस वापरायला काढला.
तर त्यांचे वापरायला काढलेले. याच्यात काय?
काय असं याच्यात?
याच्यात सोनूच्या बाप्पांनी तिला बूट आणले.
हा, मी जाहिरात करायला गेलतो बुटाच्या दुकानाची, तर हे बूट तसेच दिले दुकानदारानं तिला, पैसे घेतले नाही.
आणि
हा.
असं वाजतो तो.
बरोबर आहे. झाले तर पा.
झाली बाई, बघ गंज पाय हो गंज.
तर पा, इतकुशा पोरीला किती ड्रेस आली.
लय ड्रेस आहे, काहीच नाही अजून, लय ड्रेस येणार तिला.
हा, तर असं आहे. काय म्हणते अजून?
अजून काही नाही. तिच्या आजी खुळखुळा आणला तिला.
पाहू दे मला ती खुळखुळा. दाखवतो तुम्हाला मायना कोणता खुळखुळा आणला तर.
आज खुळखुळा आणला बैला. हा, ते आणला 20 रुपयाचा.
केवढ्याचा आणलाय हो?
हा.
हसू राहिली ती.
ती, हा, ती हसू राहिली, असेल खुळखुळा आणला आहे ना बाई.
दे तिच्या हातात खुळखुळा.
हा, घे बाई, घे घे खुळखुळा घे.
घे बाई.
हा, घे वाजव.
वाजीव वाजीव. आणि सगळ्याची झोप मोडून टाकायचं आता रातची. हा, सगळ्याची झोप मोडायचं आता.
<laughs>
हा? हिला पॅन्ट पा केवढी घातली, एवढी पॅन्ट.
तिला आज आज मोठी पॅन्ट घालून दिली तिला. हे मच्छर गिच्छर चावत नाही म्हणून येते.
हा.
असं हा है ना बाई?
हो का बाई?
हा, तेव्हा ती हसू राहिली आहे. <laughs> हा.
तर आता थोडं बरं आहे तिला.
हा, आता बरं लागू राहिलं.
काल अन सकाळी लय परिस्थिती बेकार होती.
आणि तिला घरी लय रडत होती ना ती, म्हणजे काल तर दिवसभर रडली, रात्री झोपली, सकाळी बी किरकिरच करत होती. तर सोनूच्या बाप्पा म्हणलं आपण एकदा तिला चक्कर मारून आणू. तर आम्ही गणपतीला गेलो होतो दर्शनाला, तर जाताना झोप घेतली, येताना झोप घेतली. तिला वाटलं की मला झोकाच चालू आहे, तिथं थोडंसं उठली होती दर्शनाला फक्त.
बरोबर.
तर तेवढंच फ्रेश झाली ती आली तर.
हम्म.
घरी रडतच राहिली असती ना.
बरोबर आहे.
मग किती ड्रेस बाई सोनूच्या बाप्पा, अशी व्यवस्थित ठेवून देणं पडत असते.
बरोबर आहे. चला मग आता.
ताई, तुम्हाला माझे स्वामिनीचे ड्रेस कसे वाटले मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझा आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा.
तर बाय.
धन्यवाद, बाय.